Welcome to सखी. सखीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज बनवला आहे दहीवडा. माझी सर्वात आवडती आणि सर्वात फेवरेट अशी ही डिश आहे. मला दहीवडा खायला खूप खूप आवडतो. बनवायला अतिशय सोपा आणि खायला तर खूपच खमंग लागतो. आता थोडंसं ऊनही चटकायला लागलं आहे आणि ह्या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये खमंग असे हे दहीवडे खायला खूप मजा येते. त्यासोबत थंडगार असे दही खायला खरंच खूप भारी असे वाटते. चला तर मग आजची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत आहे. दहीवडे बनवण्यासाठी मी या ठिकाणी अडीचशे ग्रॅम उडदाची डाळ रात्रभर भिजवून ठेवली होती. साधारणपणे आठ तास तरी ही डाळ भिजली असेल. या डाळीला मी आता तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहे. डाळ खूप छान अशी भिजलेली आहे आणि ह्या डाळीला आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेत आहे. अगदी थोडीशी रवाळ असं फिरवत आहे. सर्व डाळ मी मिक्सरच्या भांड्यामधून फिरवून घेतली आहे. व्हिडिओ कधी कधी खूप मोठा असा होतो म्हणून अगदी शॉर्टमध्ये सांगत आहे. मिक्सरच्या भांड्यातून काढलेले हे जे मिश्रण आहे ते मी एका मोठ्या आकाराच्या वाटीमध्ये घेतले आहे. त्यामध्ये थोडे थोडे पाणी करून आपल्याला एकाच डायरेक्शनमध्ये हे पीठ छानपैकी फेटून घ्यायचे असते. हे पीठ फेटून घेतल्याने ते थोडेसे वजनाने हलके होते आणि वडे खूप छान असे होतात. म्हणून मी कंटिन्युअसली दहा मिनिट तरी हे पीठ छानपैकी फेटून घेतले आहे. मध्ये मध्ये थोडे थोडे पाणीही मी ॲड करत चालले आहे. आता पिठाची जी क्वांटिटी आहे ती थोडीशी वाढल्यासारखी वाटत आहे आणि पिठाचा जो कलर आहे तोही बदलला आहे. तांबूसपासून तो थोडासा व्हाईट असा कलर झालेला आहे. या ठिकाणी हलकंसं थोडंसं जे पीठ आहे ते पाण्याच्या वाटीमध्ये टाकून पाहायचे आहे. पीठ जर वर तरंगले तर आपले पीठ खूप छान झाले आहे, जसे आपल्याला वड्याला हवे आहे तसे. या ठिकाणी पीठ जे आहे ते पाण्यावरती तरंगत आहे, म्हणजे पीठ खूप छान असे झालेले आहे. आता या पिठामध्ये आपल्याला काही मसाले टाकून घ्यायचे आहेत. सर्वात प्रथम मी मीठ टाकत आहे. चवीपुरते मीठ ॲड केल्यानंतर थोडीशी कट केलेले आल्याचे तुकडे आणि तीन ते चार हिरव्या मिरच्या अतिशय बारीक कट केले आहेत. घरामध्ये जर लहान मुले असतील तर मिरची नाही ॲड केली तरीही चालेल. कोणी कोणी यामध्ये मनुकेही ॲड करतं किंवा ड्रायफ्रूट्सही ॲड करतं, पण मला ते घालायचे नाहीत म्हणून मी नाही घातले. तुम्हाला जर गरज वाटली तर तुम्ही घालू शकता. पीठ आता छानपैकी फेटून झालेले आहे. सर्व पदार्थही यामध्ये ॲड करून झाले आहेत. या ठिकाणी मी मुठभर पुदिना, तीन ते चार हिरव्या मिरच्या, दोन आल्याचे तुकडे आणि थोडासा लसूण घेतला आहे. याला आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेणार आहोत. थोडीशी कोथिंबीर घातली तरीही चालते, पण माझ्याकडे कोथिंबीर नव्हती म्हणून मी ॲडजस्ट करून घेतला आहे. हे आता आपली पुदिन्याची खमंग अशी चटणी तयार झाली आहे. चटणीला आपण आता साईडला ठेवून देऊ आणि संध्याकाळच्याच वेळेला मी अर्धा लिटर दुधाचे दही लावले होते. दही खूप छान असे झाले आहे. हे दही आपल्याला छान फेटून घ्यायचे आहे म्हणून मी एक वाटी यामध्ये पिठी साखर जी आहे ती अगोदर घातली आहे आणि आता मी वरून दही घालत आहे. दही खूप छान घट्टसर असे झालेले आहे, त्यामध्ये पाणी वगैरे अजिबात नाही. हे दही आपल्याला छानपैकी पाच ते सहा मिनिट चमच्याच्या सहाय्याने थोडेसे मिक्स करून किंवा फेटून असे घ्यायचे आहे. खूप छान असे खमंग दही तयार होते. गॅसवरती तोपर्यंत मी तेल गरम करण्यासाठी ठेवले होते. तेल आता खूप छान गरम झाले आहे. त्यामध्ये आपल्याला आता वडे सोडून घ्यायचे आहेत. वड्यांची साईज तुम्हाला हवी तशी छोटी मोठी ठेवू शकता. हे वडे घरी खायचे आहेत म्हणून मी साईज थोडी छोटी ठेवली आहे. दहीवडे तळत असताना गॅसची जी फ्लेम आहे ती मीडियम ठेवायची आहे, म्हणजे दहीवडे आतून कच्चे असे राहत नाहीत. हलक्याशा सोनेरी रंगावर आपल्याला हे दहीवडे तळून घ्यायचे आहेत. आतून वडे कच्चे राहणार नाहीत याचीही आपल्याला काळजी घ्यायची आहे. खूप खमंग असे मी वडे हे तळून घेतले आहेत. एक एक बॅच करून आपल्याला सर्व वडे तळून घ्यायचे आहेत. रंगही अतिशय सुरेख असा आलेला आहे. बाकीच्याही बॅच मी तळून घेत आहे. थोडेसे पाणी घेतले आहे. पाणी थोडेसे थंड आहे, माठातले पाणी घेतले आहे. त्यामध्ये जेवढे यावेळेला खायचे आहेत तेवढे दहीवडे टाकले आहेत. पाच मिनिट हे वडे पाण्यामध्ये असेच राहू द्यायचे आहेत. पाच मिनिटानंतर यामधील जे एक्स्ट्राचे पाणी आहे ते आपल्याला हलकेसे दाबून असे काढून घ्यायचे आहे. एका वेळेला आपल्याला जेवढे वडे खायचे आहेत तेवढेच पाण्यामध्ये भिजून घ्यावेत किंवा डीप करून घ्यावेत. बाकीचे वडे तसेच ठेवावेत. कधीकधी हे वडे असेच खायलाही खूप टेस्टी असे लागतात. आता यावरती आपल्याला दही टाकून टाकून घ्यायचे आहे. मी हे दही वडे एका छोट्याशाच प्लेटमध्ये घेतले आहेत. चार वडे आरामात मावतात. दही मी खूप छान असे व्यवस्थित फेटून घेतले होते, ते वरून दही ॲड करायचे आहे. दही जेवढे ताजे आणि फ्रेश असेल तेवढा हा दहीवडा खायला खूप छान आणि खूप टेस्टी, खूप खमंग असा लागतो. यामध्ये साखरेचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार ॲडजस्ट करू शकता. आता यावरती तयार करून ठेवलेली चटणी ॲड करायची आहे. तर या ठिकाणी मी दोन चमचे चटणी ॲड केली आहे. चटणी मी खूप जास्त तिखट केलेली नाही. त्यानंतर गोड च गोड जी चटणी आहे चिंचेची ती थोडीशी ॲड केली आहे. हलकसं धने जिरे पूड जी आहे ती ॲड केली आहे. दोन्ही पूड मी मिक्स करून ठेवल्या होत्या, धन्याची पूड आणि जिरे पूड, तीही हलकीशी ॲड करून घ्यायची आहे. याने टेस्ट खूप खमंग अशी येते. वरून आता थोडीशी शेव टाकायची आहे. माझ्याकडे बारीक शेव नव्हती, जी शेव आहे माझ्याकडे उपलब्ध तीच मी टाकलेली आहे. खमंग असा खूप टेस्टी दहीवडा तयार आहे. मी वडे खूप छोटे छोटे आकारामध्ये केले आहेत. तुम्ही मोठेही दहीवडे तयार करू शकता. आजची ही दहीवड्याची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू अशाच एखाद्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत तुम्हा सर्वांना टेक केअर, बाय बाय.